नमस्कार, मी Medha Purkar. मी फ्रेंच भाषा शिकवते. Symbiosis Institute of Foreign and Indian Languages या संस्थेमध्ये मी फ्रेंच विभागाची प्रमुख म्हणून काम करते. त्याबरोबरच मैत्र या संस्थेची मी संस्थापक आहे. फेब्रुवारी 2016पासनं गेल्या 8 वर्षांपासनं मैत्र ही संस्था काम करते. मध्यमवर्गीय स्त्री आणि पुरुष यांच्यासाठी ही संस्था काम करते. महिन्यातनं एकदा भेटून विविध विषयांवरती तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेत स्वतःला माणूस म्हणून समृद्ध करत, स्वतःला माणूस म्हणून सक्षम करत आनंदी जगण्यासाठी आमची संस्था काम करते. त्याबरोबरीनेच मैत्रकडनं अनेक सामाजिक उपक्रम देखील आम्ही राबवत असतो. अन्नदान, धान्यदान, सायकलदान असे सामाजिक उपक्रम मैत्रकडनं गेल्या 8 वर्षामध्ये राबवले गेलेले आहेत. त्याचबरोबरीने मैत्रकडनं अजून एक वेगळ्या पद्धतीचं काम केलं जातं, ते म्हणजे कान देणं. खूप वेळेला प्रत्येकाला कुठेतरी बोलून मोकळं होण्याची गरज असते. अशा वेळेला मैत्र मेंबर्ससाठी मैत्रकडनं कान पुरवला जातो. गेल्या वर्षभरामध्ये जनकल्याण रक्तपेढीमध्ये मैत्रच्या वेगवेगळ्या गटांच्या आम्ही भेटी दिल्या. मैत्रच्या एकूण 9 गटांच्या 200 सदस्यांनी जनकल्याण रक्तपेढीला भेट दिल्यानंतर हे प्रकर्षाने जाणवलं की जनकल्याण रक्तपेढीचं काम किती मोठं आहे. त्याचबरोबर हेही जाणवलं की मैत्र आणि जनकल्याण रक्तपेढी यांचं उद्दिष्टही तेच आहे, ते म्हणजे समाजाभिमुख होऊन समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो त्यासाठी काम करणं. म्हणूनच आता मैत्र आणि जनकल्याण रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमानं एक नवीन उपक्रम आम्ही हाती घेतला आहे. तो आहे थॅलेसेमिया या रोगाबद्दल अवेअरनेस निर्माण करणं, जागृती निर्माण करणं आणि त्याचबरोबरीने ह्या रुग्णांसाठी आपल्याकडनं काही मदत करता आली, निधी संकलन करता आला तर तो करत राहणं. थॅलेसेमिया हा आजार लहान मुलांमध्ये आढळतो आणि या मुलांना रक्त घेण्याची वरचेवर गरज निर्माण होते, कारण त्यांच्या शरीरामध्ये नैसर्गिकरित्या रक्त तयार होत नाही. जनकल्याण रक्तपेढीकडून रक्त संकलन केलं जातं. उच्च तंत्रज्ञानाचा वापर करून सुरक्षित रक्त मोफत या पालकांपर्यंत, या बालकांपर्यंत पोचवलं जातं. थॅलेसेमियाच्या या बालकांकरता मैत्र देखील आता काम करणार आहे. पुढच्या वर्षभरात दिवाळीपर्यंत अशा 20 ते 25 बालकांसाठी निधी संकलनाचं काम मैत्रने हातात घेतलेलं आहे. तुम्हालाही यात खारीचा वाटा उचलायचा असेल तर मैत्रच्या या निधी संकलनाच्या कार्यक्रमामध्ये आपण जरूर भाग घेऊ शकता. धन्यवाद.